नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. वैराग येथे आमदार चंद्रकांत निंबाळकर यांच्या सन्मानार्थ क्रांतीसूर्य पुरस्कार वितरण व सन्मान सोहळा. माजी आमदार चंद्रकांत नाना निंबाळकर यांच्या सन्मानार्थ वैराग येथे क्रांतीसूर्य पुरस्काराने मान्यवरांचा सन्मान 26 जानेवारी रोजी सायंकाळी करण्यात येणार आहे. तसेच यावेळी आनंद बाजाराचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, बार्शी मार्केट कमिटीचे सभापती रणवीर राऊत, उपसभापती झुंबरदादा जाधव, बार्शीचे माजी नगराध्यक्ष रमेश पाटील, आसिफभाई तांबोळी, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती मकरंद निंबाळकर, वैरागच्या मुख्याधिकारी विद्या पाटील हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. क्रांतीसूर्य पुरस्काराने डॉक्टर रमेश खेंदाड, शिक्षक रंगनाथ काकडे, श्रीकांत यादव, प्रकाश कासा, रणजित करंडे आणि सुधामती कांबळे व गोपीनाथ कांबळे यांना सन्मानित करण्यात येणार असल्याचे कार्यक्रमाचे संयोजक संतोषदादा निंबाळकर यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी वैराग भागातील सर्व नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.